नमस्कार, मी Dr.sachin metkari. आज या ठिकाणी या निसर्गरम्य वातावरणामध्ये, या हिरवळमध्ये, या डोंगरामध्ये भरपूर फिरल्यानंतर, भरपूर वेगवेगळ्या वनौषधी वनस्पती पाहिल्यानंतर आपल्याला खूप छान सर्वांच्या परिचयाची, सर्वांच्या उपयोगाची, सर्वांच्या जवळ असणाऱ्या या दिव्य वनौषधीचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. या वनौषधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुण आहेत, अँटीऑक्सिडंट गुण आहेत, अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज आहेत, अँटीबायोटिक आहेत, मायक्रोबिल भरपूर असणारी ही निसर्गामध्ये मुबलक प्रमाणामध्ये सर्वांच्या जवळ असणारी ही वनस्पती म्हणजे ही निर्गुडी वनस्पती. ही निर्गुडी वनस्पती सर्वांच्या परिचयाची वनस्पती आहे. डोंगर दऱ्या शेताच्या जवळ पाठीमागे बांधावरती कुंपण म्हणून नेहमी आपण हिचा वापर करतो. मात्र आयुर्वेदामध्ये हिचं खूप मोठं स्थान आहे. ही गुणांनी उष्ण असणारी वनस्पती शरीरातील वातविकार आणि कफ विकार नष्ट करते, शरीरामध्ये अग्नी वाढवते, शरीरामध्ये उष्णता वाढवते, पोटाच्या विकारामध्ये खूप गुणकारी आहे. आपण बऱ्यापैकी या वनस्पतीचा ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जुने लोक हिचा वापर करतात. प्रामुख्याने वात विकारामध्ये, ज्यामध्ये सांधेवात आहे, आमवात आहे, वेदना आहेत, सायटिका आहे, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हिचा वापर होतो. ज्यामध्ये ही वनस्पती पूर्ण चेचून किंवा हिची पाले काढून गरम केली जाते, एरंड तेलामध्ये उकळली जाते आणि हिचा शेक दिला जातो. कंबरदुखीमध्ये, गुडघेदुखीमध्ये, पाठदुखीमध्ये, भरपूर वेळेस सायटिकाला या वनस्पतीचा खूप चांगला फायदा होतो. ज्या ठिकाणी सूज आहे अशा ठिकाणी जर ही थोडीशी गरम करून चेचून जर हिचा लेप दिला तर सूज नाहीशी होते, सूज कमी होते. यासाठी ही खूप गुणकारी वनस्पती आहे. शिरोरोगामध्ये म्हणजे ज्या लोकांना डोकेदुखीच्या वगैरे समस्या आहेत लोक, तर अशा लोकांनी जर ही वनस्पती चेचली आणि हिचा जर लेप कपाळावरती दिला तर यामुळे डोकेदुखीची समस्या त्वरित बंद होते. आमवातामध्ये ही वनस्पती खूप गुणकारी आहे. या वनस्पतीचा आपण पोटामध्ये याचा रस घेऊ शकतो, काढा घेऊ शकतो. वेगवेगळे अनुपान आहेत ज्यासोबत ही वनस्पती आपण आपल्या शरीरामध्ये वापरून निरोगी आरोग्य जीवन जगू शकतो.
या वनस्पतीची 4 ते 5 पाने जर घेतली, स्वच्छ धुतली, बारीक तुकडे केले, 3 कप पाण्यामध्ये टाकून 1 कप होईपर्यंत उकळले आणि गाळून घेऊन हा जर आपण काढा घेतला तर यामुळे शरीरात वाढलेले जे आम आहे, विषारी पदार्थ आहेत, इतर विषारी जर काही घटक शरीरामध्ये आपले गेले असतील, हे पूर्ण बाहेर काढण्याचं काम ही निर्गुडी वनस्पती करते. ज्या लोकांना कृमीचे विकार आहेत, ही वनस्पती कृमिघ्न आहे, शरीरातील पोटातील कृमी नष्ट करते. ज्या लोकांना पोटाचे विकार आहेत यासाठी खूप गुणकारी आहे. या वनस्पतीचा 1 चमच रस स्वरस जर काढला, ही पानं स्वच्छ धुवा देठासोबत घेऊन आणि याचा 1 चमच स्वरस घ्या. हा 1 चमच स्वरस 1 कप ताकामध्ये मिसळून जर आपण पिलोत तर यामुळे पोटाच्या भरपूर समस्या ठीक होतात. अग्नी वाढते, पित्त वाढतं शरीरामध्ये, ज्यामुळे पित्त कमी असेल, अग्नी कमी असेल तर अपचन, अजीर्ण, पोटदुखी यासारखे जे समस्या आणि विकार आहेत हे विकार निघून जातात. ज्यावेळेस डोळ्याचे विकार आहेत, जर डोळ्याला अंधुक दिसत आहे, डोळ्यावरती काचबिंदू आहे, मोतीबिंदू आहे, अशा वेळेस जर याचा एक एक थेंब रस जर आपण डोळ्यामध्ये टाकला किंवा याचा जर काढा आपण पोटामध्ये घेतला तर यामुळे भरपूर डोळ्याची समस्या ठीक होतात, केसाची समस्या ठीक होतात. याचा रस काढून आपण केस स्वच्छ धुवू शकतो. अर्धा चम्मच रस साखरेसोबत पोटामध्ये घेऊ शकतो, ज्यामुळे केस आपली काळी होतात, ज्यामुळे केस मजबूत होतात, ज्यामुळे शरीरातील वाताचे विकार निघून जातात. कानदुखी आहे, 2-3 पानं घ्या, स्वच्छ धुवा, चेचा आणि याचा 2-2 थेंब रस कानामध्ये टाका, 2च थेंब रस टाका, त्यानंतर पुसून घ्या. यामुळे कानदुखीची समस्या ठीक होते. ज्या लोकांना त्वचा विकार आहे, त्वचा विकारामध्ये या वनस्पतीचा 1 चमच रस हळदीसोबत 1 चमच रस आणि अर्धा चमच हळद ही जर आपण एकत्र केली आणि सकाळी उपाशीपोटी जर आपण पोटामध्ये घेतलं तर यामुळे त्वचा विकाराच्या भरपूर समस्या ठीक होतात. क्षयरोगामध्ये आपण याच वनस्पतीचं 1 चमच रस अर्ध्या कप कोमट पाण्यामध्ये टाका, 1 चमच गोमूत्र टाका. गोमूत्र गोर नाही भेटला तर गोरख वापरू शकता, अर्धा चमच गोरख टाका. हे मिश्रण सकाळी उपाशीपोटी घ्या, क्षयामध्ये खूप छान काम करतं. त्याचबरोबर ज्या लोकांना प्लीहावृद्धी आहे, प्लीहाचे रोग आहेत, अशा लोकांनी सुद्धा 1 चमच रस काढा, 1 चमच गोमूत्र किंवा गोरख घ्या, 1 कप कोमट पाण्यामध्ये मिसळा. दिवसातून 2 वेळा जेवणाआधी 1 तासभर जर घेतलं नियमित तर यामुळे प्लीहाचे रोग निघून जातात, यामुळे गुल्माचे रोग निघून जातात.
ज्या लोकांना यकृत वृद्धी झालेली आहे, यकृताचे विकार आहेत, अशा लोकांनी या निरगुडीचा 1 चमच रस काढा. हा 1 चमच रस 1 कप ताकामध्ये मिसळा आणि जेवणात 1 तासभर प्या. सकाळी संध्याकाळी जर नियमित हे 2 वेळा घेतलं आपण तर यकृताच्या सर्व समस्या ठीक होतात. ज्या लोकांना यकृताचा सूज आलेली आहे किंवा कावीळची समस्या आहे, भरपूर वेळेस अल्कोहोलमुळे किंवा अति मद्यपानामुळे जे यकृताच्या समस्या आलेल्या आहेत यातूनही बाहेर काढण्याची ताकद या दिव्य अशा निर्गुडी वनस्पतीमध्ये आहे. ज्या लोकांना मूळव्याधीच्या समस्या आहेत असे लोक हे चेचून याचं पोटीस बनवून हे तुम्ही मूळव्याधीमध्ये लावू शकता. निरगुडीचं पोटीस हे मूळव्याधीमध्ये खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर 1 कप ताकामध्ये निरगुडीचा 1 चम्मच रस जर मिसळून आपण नियमित सकाळी उपाशीपोटी घेतलं तर भरपूर लोकांच्या सर्व प्रकारच्या मूळव्याधीच्या समस्या ठीक होतात. महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला थायरॉइड पाहायला भेटतो. चहा बंद करा. चहाच्या ऐवजी 3 ते 4 पाने घ्या, स्वच्छ धुवा, बारीक तुकडे करा, 3 कप पाण्यामध्ये टाकून 1 कप होईपर्यंत उकळा. 1 कप झालं गाळून घ्या, यामध्ये थोडासा गूळ मिसळा. चहाऐवजी या निरगुडीचा जर काढा आपण नियमित आपल्या पोटामध्ये घेतला तर भरपूर थायरॉइडच्या समस्या अशाच ठीक होतात. ज्या माता भगिनींना, महिलांना PCODच्या समस्या आहेत, गर्भाशयाच्या समस्या आहेत, वजन वाढलेलं आहे, वजन वाढल्यामुळे वंध्यत्व आलेलं आहे, यासाठी ही संजीवनी आहे. निरगुडी या वनस्पतीचा 4 ते 5 पानं घ्या, स्वच्छ धुवा, याचा काढा बनवायचा आपल्याला. 4 ते 5 पानं घ्या, स्वच्छ धुवा, बारीक तुकडे करा, 3 कप पाण्यामध्ये टाका, 1 कप होईपर्यंत उकळा, 1 कप झालं गाळून घ्या. यामध्ये गूळ किंवा एखादा चम्मच मध मिसळा. हे सकाळी उपाशी पोटी संध्याकाळी 4 ते 5 वाजता हा जर काढा निरगुडीचा नियमित घेतला आपण तर त्यामुळे PCOD, PCOS, वजन वाढलेलं कमी होतं, वजन वाढल्यामुळे गर्भाशयाच्या समस्या यामुळे आलेलं वंध्यत्व निघून जातं. ज्यांना जुनाट श्वसन विकार आहेत, कफरोग आहेत, खोकला आहे, यासाठी वनस्पती खूप गुणकारी आहे. निरगुडीचा 1 चम्मच रस काढा, सोरस, यामध्ये 1 चम्मच मध मिसळा. सकाळी संध्याकाळी जर उपाशी पोटी घेतला किंवा रात्री झोपताना जर घेतलं नियमित तर यामुळे श्वसनाच्या भरपूर समस्या ठीक होतात, कफ निघून जातो, खोकल्याची समस्या ठीक होतात.
याचा काढाही आपण बनवून पिऊ शकतो आणि रसही मधातून घेऊ शकतो. ज्यांना मुखरोग आहेत, दातातून रक्त येतं, हिरडे सुजलेले आहे, तोंड आलेलं आहे, अशा लोकांनी याचा रस एक एक चमच पिऊ शकता. ह्याचा काढा बनवून चुळा भरू शकता. ज्या लोकांना थायरॉइडमुळे घशावर आलेली सूज आहे, रात्री झोपताना मूठभर निरगुडीची पाने घ्या, स्वच्छ धुवा, चेचा, थोडीशी गरम करा, गळ्यावरती लेप द्या, झोपा. सकाळपर्यंत सूज खूप कमी होते. 4-8 दिवस नियमित घ्या, सूज कमी जशी जशी होईल तसं तसं हा प्रयोग तुम्ही व्यवस्थित नियमित करा. जसं जसं सातत्याने हा प्रयोग कराल तसं तसं घशावरची सूज कमी होईल. ज्या लोकांना गाठी आहेत, गाठी निघून जातील. थायरॉइडच्या समस्या आहेत, थ्रॉट इन्फेक्शन आहे, घशाचे रोग आहेत, तुम्ही ह्याच्या निरगुडीचा काढा बनवून मूठभर पाणी घ्या, एक तांब्या पाण्यामध्ये टाका, अर्ध्या तांबा होईपर्यंत उकळा. अर्ध्या तांब्या झाल्यानंतर ह्यांनी गडगड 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 तुम्ही गुळण्या करू शकता. त्यामुळे घशाचे भरपूर रोग निघून जातात. ज्यांना मानसिक रोग आहेत, मानसिक रोगामध्ये खूप गुणकारी आहे. एक चमच निरगुडीचा रस घ्या, एक चमच तूप किंवा मध घ्या, एकत्र करा. जेवणानंतर 1 तासाने हे चाटण करा. सकाळी संध्याकाळी किंवा रात्री झोपताना नियमित घेऊ शकता, ज्यामुळे मानसिक रोग खूप कमी होतात. ज्यांना स्मरणशक्ती वाढवायची आहे, स्मृतिरोग नष्ट करायचे आहेत, नियमित एक चमच रस निरगुडीचा, त्यामध्ये एक चमच मध किंवा तूप मिसळून संध्याकाळी झोपते वेळेस घेणे. शिरोरोगामध्ये याचा लेप कपाळावरती करा, डोकेदुखीची समस्या ठीक होते. डोकेदुखीमध्ये एक एक थेंब नाकामध्ये रस टाकू शकता. ज्यांना फिट्सची समस्या आहे, एक एक थेंब नाकामध्ये रस टाका, फिट्सची समस्या ठीक होते. ताप आलेला आहे, ज्वररोग, ज्वर हे आयुर्वेदामध्ये खूप मोठं स्थान मांडलेलं आहे. खूप भरपूर रोगांची जी सुरुवात आहे ही ज्वरातून, तापातून होते. तापाचे रोग, ज्वररोग नष्ट करण्यासाठी निरगुडीच्या पानांचा काढा संध्याकाळी झोपते वेळेस घ्या. जुनाट ज्यांना जीर्ण ज्वर आहे अशा लोकांचा सुद्धा जो जीर्ण ज्वर आहे तोही निघून जातो. आयुर्वेदामध्ये निरगुडी एवढीच आणि इथंच थांबत नाही, तर एक रसायन म्हणून निरगुडीचं स्थान आयुर्वेदामध्ये आहे. केसापासून पायाच्या नखापर्यंत या निरगुडीच्या पानांचा, मुळीचा, या फांद्यांचा वापर केला जातो. मुळींचे वेगवेगळे उपयोग आहेत. ज्या लोकांना वाजीकरण म्हणजे ज्यांना संभोग शक्ती वाढवायची आहे, अशा गृहस्थ जीवन जगणाऱ्या लोकांसाठी सुद्धा या वनस्पतीचा जो रस आहे हा मधातून घेतल्यास खूप छान फायदा होतो, दुधातून घेतल्याने फायदा होतो. मधातून घ्या, दुधातून घ्या, ह्याचा खूप चांगला फायदा होतो. जे लोक आध्यात्मिक जीवन जगत आहेत, ज्यांना आपले सप्तचक्र जागृत करायचे आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. जर निरगुडीचा काढा मध टाकून आपण सकाळी चहाच्या ऐवजी व्यवस्थित नियमित घेतला तर यामुळे मूलाधार चक्र सक्रिय होतं, स्वाधिष्ठान चक्र सक्रिय होतं, मणिपूर चक्र सक्रिय होतं. हे तिन्ही चक्रावरती खूप छान या निरगुडी वनस्पतीचा फायदा होतो. शरीरात वाढलेला जो मांस आहे, शरीरात जे मांसरस दूषित झालेला आहे, हा शुद्ध करून, हा व्यवस्थित करून शरीरातील सप्त धातूंचं पोषण करण्याचं काम ही निरगुडी वनस्पती करते. निरगुडी या वनस्पतीचा आपल्या आरोग्य जीवनासाठी खूप मोठा फायदा होतो. वनस्पतीमध्ये, औषधी वनस्पतीमध्ये खूप मोठं स्थान आहे. फक्त ही वनस्पती गुणाने उष्ण असल्यामुळे हिचा वापर खूप कमी ठिकाणी केला जातो, कारण योग्य अनुपान नाही. तुम्हाला वापरायचंच आहे, ही थंड तांदळाच्या पाण्यातून वापरा, तुपातून वापरा, दुधातून वापरा. ज्यांना उष्णतेचे विकार आहेत या लोकांनी धन्याच्या पाण्यातून वापरा, ही काळजी घ्या. ज्यांना पित्ताचे व्याधी आहेत, पित्ताचे रोग आहेत, अशा लोकांनी ही काळजी घ्यायची, कमी वापरायची. गर्भिणी असणाऱ्या महिलांसाठी शक्यतो ही वापरू नका. ज्यांना रक्तपित्त आहे अशा लोकांनी वापरू नका. सुकुमार, जे सुकुमार आहेत यांच्यासाठी वापरू नका. सल्ला घ्या, भेटा, वैद्यांना भेटा आणि त्यांच्या सल्ल्याने वापरा. ज्यांना पोटामध्ये आग आहे, जळजळ होते, अशा लोकांनी सल्ल्याने वापरा. तांदळाच्या पाण्यासोबत वापरा, धन्याच्या पाण्यासोबत वापरा. ग्रीष्म आणि शरद ऋतूमध्ये शक्यतो या वनस्पतीचा, निरगुडीचा वापर टाळा. औषधी गुणांनी भरपूर सहज उपलब्ध होणारी, घराच्या जवळ परिसरात सर्वत्र असणारी ही निरगुडी वनस्पती आपण वापरून निरोगी आनंदी जीवन जगू शकतो. आपल्याला फक्त हे वात रोगामध्ये एवढंच माहीत आहे. हिचा लेपही देता येतो. कंबर दुखते, गुडघे दुखतात, पाठ दुखते, मान दुखते, थोडीशी गरम करा, चेचा, गरम असतानाच ज्या ठिकाणी वेदना आहे त्या ठिकाणी बांधा. सायटिकामध्ये निरगुडी वनस्पतीमध्ये थोडंसं एरंडे तेल टाका, तव्यामध्ये चांगली गरम करा, भाजी गरम केल्यासारखी, कपड्यामध्ये बांधा आणि कमरेला पूर्ण शेक द्या. सायटिकामध्ये खूप गुणकारी आहे निरगुडी वनस्पती. भरपूर रोग व्याधी नष्ट करते. श्वसन रोगासोबत हृदय रोगामध्ये सुद्धा खूप गुणकारी आहे निरगुडी वनस्पती. ज्या लोकांना हृदयाच्या वेगवेगळ्या समस्या, छातीत धडधड होते, भीती वाटते, अशा लोकांनी चहा बंद करा, चहाच्या ऐवजी निर्गुडी वनस्पती वापरा. ज्या ठिकाणी आपण बेल वापरतो, जिथं बेल भेटत नाही, त्रिदल आहे, त्या ठिकाणी हे त्रिदल वापरलं जातं. ज्यांना हृदयाच्या समस्या आहेत अशा लोकांनी, उच्च रक्तदाब असलेल्या लोकांनी, कोलेस्ट्रॉल वाढलेल्या लोकांनी, वजन ज्यांना कमी करायचं आहे अशा लोकांनी 1 कप काढा घ्या, यामध्ये 1 चमच मध मिसळा. हा रोज सकाळी उपाशी पोटी पिणे. चहाच्या ऐवजी काढा कसा बनवायचा? 3 ते 5 पाने घ्या, स्वच्छ धुवा, बारीक तुकडे करा, 3 कप पाण्यामध्ये टाका, 1 कप होईपर्यंत उकळा, 1 कप झालं गाळून घ्या, थोडंसं सोमट झालं मध मिसळून पिऊ शकता. शक्यतो गरम पाण्यामध्ये मध मिसळला जात नाही, मात्र इथं औषध म्हणून आपण घेत आहोत. थोडंसं कोमट झाल्यानंतर घ्या, किंवा मधाच्या ऐवजी गूळ वापरू शकतो आपण. निर्गुडी व यासारख्या दिव्य वनौषधी आपण पाहू, यांचा आपल्या जीवनामध्ये आपण वापर करू, आनंदी निरोगी जीवन जगू. हे फक्त वासाला थोडंसं खराब वास येतो, चव ही थोडीशी तशीच असते, त्यामुळे कमी कमी वापरा. जास्त वापर याचा केला तर उलटी होऊ शकते, काही वेळेस जुलाब हे होते. निरोगी राहा, आनंदी राहा. पुन्हा सहज भेटू, तोपर्यंत सर्वजण निरोगी राहा, आनंदी राहा.